चॅम्पियन ट्रॉफी संपली तर भारताची पुढील मालिका कोणासोबत सामने केव्हा आणि कोटी खेळवले जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर ही मालिका संपल्यानंतर आय पी एल होणार आहे मार्च एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये आय पी एल होणार आहे बावीस मार्चला आय पी एल सुरू होणार आहे तर पंचवीस मेला आय पी एलचा फायनल होणार आहे तर आय पी एल संपल्यानंतर भारत इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे यामध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया पहिला कसोटी सामना हा वीस जून ते चोवीस जून या दरम्यान खेळला जाणार आहे वीस जूनपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे दुसरा कसोटी सामना दोन जुलै ते सहा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे तर तिसरा कसोटी सामना दहा जुलै ते चौदा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे तर चौथा कसोटी सामना तेवीस जुलै ते, ते सत्तावीस जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे आणि पाचवा कसोटी सामना आणि सर्वात लास्ट कसोटी सामना एकतीस जुलै ते एक चार ऑगस्ट या दरम्यान खेळला जाणार आहे पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते दोन हजार सव्वीसच्या डब्ल्यू टी सीच्या दृष्टीने ही कसोटी मालिका भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे तर आपणास काय वाटते भारत इंग्लंडचा इंग्लंडमध्ये जाऊन पराभव करेल का आपणास काय वाटते आपण कमेंट सांगा तर मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा